मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नाना पाटेकर यांच्या प्रेमापोटी कोल्हापूरमध्ये गेली 25 वर्ष झाली नाना प्रेमी विचार मंच स्थापन झाला. आज नाना प्रेमी विचार मंच गंगावेश कोल्हापूर यांच्या रुग्णवाहिकेच्या पहिल्या वर्धापन दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. आज गंगावेश येथील अमर जाधव यांच्या नाना प्रेमी विचार मंचतर्फे आज करवीर तालुक्यातील भुयेवाडी भैरोबा माळावर वृक्षारोपण करण्यात आले. आज रविवार 13 जुलै रोजी वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी वटवृक्ष आणि पिंपळ औदुंबर तसेच देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. प्रत्येक वर्षी नाना प्रेमी विचार मंचावतीने विविध ठिकाणी सामाजिक विधायक उपक्रम राबविले जातात. चालू वर्षी रुग्णवाहिका वर्धापन दिनानिमित्त भुयेवाडीच्या भैरोबा माळावर वृक्षारोपण करून वृक्ष लागवड चळवळीचा आगळावेगळा संदेश देण्यात आला. नाना प्रेमी विचार मंचाचे अध्यक्ष श्री अमर जाधव, सौ श्रद्धा जाधव, सौ शुभांगी जाधव, संपत जाधव, शरद जाधव, शिवराज जाधव, सुनील भोसले, उदय चव्हाण, भैरोबा वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन समितीचे अमर पाटील, सचिन पाटील, भुयेवाडीचे सचिन पाटील, सुभाष साळोखे, केदार पाटील, दीपक पाटील, भैरोबा फक्त व बालचमू मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
मला वाटते बास होईल आता एवढं, होय? बघा. तुम्ही करणार काय? होय करणार? काढा की. लहान मुलांना लय आवडतोय. नका लागेल ना नाना, सवय नसती या. बस मला ठीक आहे.
खत टाकाय बघा तुम्ही.
हा.
खत कसं टाकणार?
टाकी सांगतो. या घरातली या, तुम्ही ठेवा खाली. ठेवा या. असं सगळे उभं राहा घरातले सगळे. सुभाष, वरण खत घाला त्याला. पहिले खत घाला.